मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे. आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी SC मुसलमान आहेत, SC Christian आहेत, OBC मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या आदेशाने त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे.
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा. जागेवर बसा.
मी कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
आव्हाड साहेब बसा.
जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विवक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. तर सकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.